रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, चेन्नई, बेंगलोर तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी म्हटलं तरी चालेल, कांद्याच्या दरामध्ये सोलापूर, चेन्नई, बेंगलोर येथे आज सुधारणा ही थोडीशी पुन्हा एकदा झालेली आहे. तर पाहूयात नेमके कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय बाजार होते. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे सत्तर गाड्यांची आवक होती. आवक आज सोलापूर येथे अगदी कमी झालेली आहे. सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकलेले आहेत. सोलापूर येथे कांदा भावामध्ये कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये एक ते दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये किलोमागे झालेली आहे. तर चेन्नई येथे पस्तीस कांदा गाड्यांची आवक आज आहे. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. चेन्नई येथेही कांद्याच्या भावामध्ये किलोमागे एक रुपये सुधारणा आज आहे. तर इंदौर मंडी येथे जवळपास तीस हजार गोण्यांची आवक आहे. सुपर कांदे नऊशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. ॲव्हरेज कांदे पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी शंभर ते तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल पन्नास हजार दोनशे पंच्याण्णव गोण्यांची आवक आहे. दहा टक्के बेस्ट क्वालिटी कांद्याचे चार पाच लॉट दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. ॲव्हरेज क्वालिटी कांदे आठशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. ऑन क्वालिटी कांदे चारशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. महाराष्ट्रातील कांदा एक हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विजापूरचा माल सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये आज चांगली सुधारणा कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.